नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी Ankush Naitam. तर चला, आपण आज बँकॉकमध्ये आहोत, बँकॉकच्या सफारी वर्ल्डमध्ये आहोत मित्रांनो. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सफारी वर्ल्डचा सगळं बघून घेऊ आणि सफारी वर्ल्डमध्ये काय काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेऊ. चल तर चला मित्रांनो, तर भेटूया सफारी वर्ल्ड.
ฝั่งซ้ายสอง แถว ฝั่ง ขวา มือ สองแถว นะคะ ซ้าย สองขวาสองนะคะ น้ำดื่มนี้จะเข้าไม่ได้นะคะ อันนี้ได้ค่ะ เปิดจู Stand right hand side stand group right hand side.
चला मित्रांनो, आपण आता आतमध्ये चाललो आहेत सफारी. हे सगळे आपली टीम आहे. चला, आता आपण काही वेळात आतमध्ये जाऊ मित्रांनो, बघूया. चला मित्रांनो, आपण आता सफारी वर्ल्डमध्ये आतमध्ये आलेलो आहोत. चला, इकडे चालू झालेला आहे आपला वर्ल्ड सफारी. हे काव आहे का? काव आहेत का? इथं पोचलो आपण आता. छोटेवाले घोडे आहेत या. चला मित्रांनो, इकडे एक आता शो चालू झालेला आहे. चला मित्रांनो, आपण आता दुसऱ्या शोवरती चाललेलो आहोत. मंकी शो झालेला आहे आता. हा सी लाईन शो आहे मित्रांनो. चला, आपण आता सी लाईन शोवरती पोहोचलो. काही वेळात सुरू होईल. चला मित्रांनो, आता शो चालू झालेला आहे बघा.
Greeting with the audience. Okay, come on to you. สวัสดีครับ สวัสดีค่ะ 大家好 First of all, I would like to introduce 再来一个是四个อ่าอยู่นิ่งๆ ไปไหน ไม่ต้องสนใจ ทางนี้เราโชว์กันต่อพร้อมไปแน่ Example example Okay, come on, enjoy the show. Oh wow. อืมอืมอืมอีกคนหนึ่งสุดท้ายสุดท้าย last one two three. อ๋อเศร้า มีเสียงเชียร์มาแล้ว มีกำลังใจมาแล้ว ขึ้นมาประจำที่แล้ว come on testing and the break
चला मित्रांनो, आता इकडे आपण फिशिंगमध्ये आलेलो. हे बघा मच्छ्या.
ये जो मच्छी है ना, सब हाइब्रिड है, हाइब्रिड.
हा,
देखो ना, ये खाने देखने को अच्छी है, देखने को अच्छी है, लेकिन वो खाने को मेरे को लगता है खाने वाली मच्छी नहीं है.
इथे बघा, हे आपण असं आपल्याकडे ते नाही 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 खायचे नाही आहेत ना हे.
वो देखो ना कितनी बड़ी
वाव, व्हेरी नाईस. बघा मित्रांनो, हे सगळे कांगारू आहेत आता इथे.
कांगारू.
कांगारू, यास.
काय ते?
चला मित्रांनो, आतापर्यंत आपण सफारी वर्ल्डमधले शो बघत होतो. आता आपण चालू आहे जंगल सफारी. तर बघा, आता सफारी वर्ल्ड चालू झालेला आहे मित्रांनो. इकडे सगळं प्राणी आहेत. आतापर्यंत आपण शो बघितले आहे, डॉल्फिन शो, मंकी शो. आता हे सगळं प्राणी संग्रहालय.
कॉल करतो मग मला आता अं,
तर आता या या ठिकाणी जिराफ आहेत मित्रांनो. बघा हे giraffe giraffe giraffe. Safari world चालू झालेली आहे मित्रांनो. बघा
स्टोर काय ते.
जिराफ जिराफ बघा मित्रांनो, इकडे सगळं चालू आहे सफारी वर्ल्ड.
हा, लय अवघड काम आहे भाऊ.
रुक जा भाई,
स्लोली.
Slowly slowly.
Original आहे काय?
बघा मित्रांनो, सफारी वर्ल्ड मधले हे आमचे शेर झोपून आहेत.
बहुतच आहेत.
बाप रे, अरे अरे अरे, सिंह सिंह. तर बघा मित्रांनो, तिकडे सगळे टायगर, बंगाल टायगर आहेत.
वाघ पाक वाघ.
तिकडे चारत आहेत जेवण त्या वाघाले आपले. ओ बापरे, my God, jungle safari Bangkok.
हे पाय वाघ दिसतंय का? हा.
बघा इथे, अरे समोर.
Red Hatcher, where are you? I will handle by myself. Red Hatcher.
चला मित्रांनो, आता थोडा वेळ झाला होता, आपण सफारी वर्ल्ड फिरून आलेलो आहोत. हा होता मित्रांनो आपला पटाया आणि बँकॉकचा ब्लॉग. असेच आमच्यासोबत जुळून राहा आणि नवीन नवीन व्हिडिओमध्ये बघत राहा. भेटूया मित्रांनो आपण नवीन ट्रिपमध्ये, नवीन दुसऱ्या इंटरनॅशनल ट्रिपमध्ये. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला भेटूया मित्रांनो नवीन इंटरनॅशनल ट्रिपमध्ये.